ए, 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 थांब थांब थांब.
का रे, यायचं काय?
नगरला चालला का?
हा.
ये तुला घड्याळ घ्यायचं होतं ना इकत?
कडे हा घ्यायचं ना, बघू ना आता चाललोय नगरला. आणि पण गंमत काय झाली माहिती का, माझ्याकडे नेमके पैसे कमी पडून राहिले.
पैशाची कशाला काळजी करतोय तू? तुला घड्याळ घ्यायचा आहे ना? त्याशी तो बोलला ना की मला घड्याळ घ्यायचा आहे म्हणून.
हा, घ्यायचं तर आहे. तेच ना, आज कसं आहे, दसऱ्या दिवशी सगळे काही ना काही खरेदी करतात.
हे बघ, 3.5 मुहूर्तापैकी आज एक मुहूर्त आहे.
खरंय.
ह्या मुहूर्तावर घड्याळ जर घेतलंस का नाही तर तुझं आयुष्य घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरेल.
असं वेगवान आयुष्य होईल.
हा.
हा ना, त्याच्यामुळे जायचंय मला आता नगरला. पण नेमकं
हे बघ, हे बघ बरं, हे ना माझ्या लग्नात घेतलं होतं माझ्या सासऱ्यानी, तेव्हा काय ते 6,000-6,500 घेतलं होतं.
असंच घ्यायचंय मला पण.
हम्म.
हेच घेऊन टाक ना.
हे अरे पण हे लय
मला ग ग न नड आहे, पैशाची गरज आहे मला. मग माझं काम होईल आणि तुला घड्याळ भेटेल.
हं.
अरे भारी दिसतोय रे.
हा, भारी म्हणजे काय विषय आहे का देऊ?
घेऊन टाक.
सासऱ्याने दिलेला आहे.
सासऱ्यानी म्हणजे सासरा म्हणजे साधा माणूस का माझा?
मग
हे पण एवढे पैसे नाही बा माझ्याकडे. मी लय लय तुला 2000 रुपये देईन बा.
दोन नाही, ऐक, आज 3.5 मुहूर्त आहे ना, 3,500 देऊन टाक.
हे बघ, काय
नाही राव, आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी ऍडजस्ट करा राव. आता मी
बरं तीन दे, चल तीन दे. मी माझी नड भागल.
अरे माझ्याकडे तीनच आहेत.
हमजे ना मग तीन दे इकडं कायला मोजितो.
कशाला मोजीत बसतो तू? हा, घाल हातात. आणि एक काम कर, हे सारखं सारखं हातात घालून फिरू नकोस.
हा.
का बरं?
कलर जातो रे, कदाचित जाऊ शकतो. हाय किमती जाणार नाही, गॅरंटीचा कलर आहे.
हरवण
हा
पण काय सांगा, उन्हातान्हात कलर गेला तर.
हा, ते बी खरं आहे मला. नाही नाही
आणि हरू बी शकतो, त्याच्यामुळे लई घालत नको जाऊ.
हं.
कधीतरी आपलं सणासुदीला.
आणि कधी मधीच वापरी ना, एवढी भारी जिन्नस म्हणल्यावर.
मग एखादा भामटा भेटला तर घडा हानील हातात नाही.
हा? ते बी खरं आहे. हा.
हा हं?
नाही नाही, सणासुदीला कधी मध्ये घालीत जाईन.
हा, तस कर मग.
हा, तसंच कर.
हा हा, मग आता काय जाऊ नगरला,
हा,
जा मग घरी.
जा घरी आता मग.
आहे का नाही?
मस्त आहे, पोळ्या बिळ्या खाऊन झोप संध्याकाळी नाळ्या खायला.
हा, तेच तेच तेच.
हा.
हा, हे तुमचं लय आभार हा. खरंच तुम्ही लय माणसं भारी आहेत राव, खरंच.
अरे असू दे, अरे असू दे.
आमच्यासारखी माणसं अख्ख्या अहिल्यानगरमध्ये शोधून तुला सापडायची नाहीत.
खरंय खरंय खरंय.
हा, मग
येऊ का मग?
हा हा
चल येऊ. चल चल.
हा हा.